चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील तुलाना ह्या गावात सकाळी चौकात लोकांची गर्दी होती. लोक चौकात बसलेले होते. याच दरम्यान अचानक लोकांना एक महिला जोरजोरात ओरडत गावाच्या दिशेने पळत येताना दिसली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तुळजाबाई अनिल सेलूरकर असे या मृत महिलेचे नाव आहे. हे घडलं असं की राजुरा तालुक्यातील तुलाना येथील तुळजाबाई ही महिला रविवारी सकाळी गावातील काही महिलांसोबत तेंदूपत्ता तोडण्यासाठी जंगलात गेली होती. तिचा पती अनिल सेलूरकर हा टेलरिंग व्यवसाय करतो. दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेला अनिल आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, त्यामुळे दोघात नेहमी भांडणे व्हायची. सकाळी तेंदूपत्ता तोडायला गेलेली पत्नी महिलांसोबत तेंदूपत्ता घेऊन घरी येत असताना संशयखोर अनिलने गावाशेजारी तिला गाठले व तिच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात तिचा जागीच मृत्यू झाला. यावेळी गावातील एक महिला तिच्यासोबत होती. त्यानंतर पतीने त्या महिलेलाही मारण्याचा प्रयत्न केला, मात्र ती गावात पळत सुटल्याने तिचा जीव वाचला. हा सर्व प्रकार तिने गावात सांगितला. गावकऱ्यांनी लगेच विरूर पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिली. त्यानंतर संशयित आरोपी अनिल सेलूरकर हा स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी त्याला अटक करत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी ठाणेदार संतोष वाकडे, स्थानिक गुन्हे शाखेचे गायकवाड हे तपास करत आहेत.